टकमक टोकावरून कडेलोट करणे म्हणजे नेमकं काय? असं होतं का गुन्हेगाराला टकमक टोकावर घेऊन जायचं आणि खाली फेकून द्यायचं? तर तसं नाही. टकमक टोकावरून कडेलोट करण्याचे काही नियम होते. आरोपीला शिक्षा देण्या अगोदर त्याचे हात आणि पाय घट्ट दोरीने बांधले जायचे. त्यानंतर त्याला पोत्यात घालायचे. पोत्यात घालायच्या अगोदर हात आणि पाय यासाठी बांधले जायचे की त्याने जास्त वळवळ करू नये. त्यानंतर पोत्याचे तोंड देखील घट्ट बांधले जायचे आणि त्यानंतर त्याचा कडेलोट केला जायचा. पोत्यात बांधून यासाठी खाली फेकायचे कारण कडेलोट केल्यानंतर त्याच्या शरीराच्या अवयव इतरत्र पसरू नये किंवा इतर कोणत्याही जनावराने खाऊ नये. ज्यावेळेस सैनिक खाली जाऊन आरोपीचा मृतदेह घेऊन येई त्यावेळेस त्याचा मृतदेह सुखरूप असे आणि अंत्यसंस्कार करण्यास सोपं जाई. शिवाजी महाराजांनी मात्र कडेलोटाची शिक्षा त्यांच्या कारकिर्दीत कोणालाही सुनावली नाही. मात्र संभाजी महाराजांनी सोमाजी बंकीच्या मुलाला राजद्रोहाच्या आरोपाखाली कडेलोटाची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर राजाराम महाराजांनी येसाजी व सिदोजी फर्जंद यांचा कडेलोट रायगडावरती केला होता.